खुलत होते. तुमचा मित्रपरिवार कसा आहे, संगत कशी आहे यावर तुमचं व्यक्तिमत्व बहरतं. माझ्यासाठी पर्वणी होती की इतके मोठे दिग्गज व्यक्तिमत्व मला योग्य वयात गुरु म्हणून लाभले, जे आजही मला सतत उत्स्फूर्त करीत असतात. याच महाविद्यालयात वाणिज्य शाखेत मराठी प्राध्यापक म्हणून कार्यरत असणारे दुसरं मोठं व्यक्तिमत्व म्हणजे लेखक, बालकवी प्राध्यापक अशोक बागवे सर, ज्यांच्याशी माझा <coughs> संपर्क केवळ स्पर्धेपुरताच. त्यांच्याबरोबरील एक आलेला अनुभव मला आज देखील जगण्याची नवी उमेद देऊन जातो. अचानक माझ्या वडिलांच्या निधनानंतर महाविद्यालयातील द्वितीय सत्राची फी भरण्यासाठी मला फी कमी पडत होती. तरी देखील रांगेत मी उभे होते. काउंटरवर आल्यानंतर फीचे पैसे निम्मेच आहे असं मला ओरडून सांगण्यात आलं. मी मात्र कळकळीने त्यांना विनंती करत होती, पण ते काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. हे सर्व प्रकार होत असताना बागवे सर तिथेच होते. त्यांनी मला ओळखलं आणि प्रियांका काय ग काय झालं म्हणून विचारलं. मी संकोच दाखवत फीचे पैसे कमी पडतात आहेत असं सांगितलं. त्यावर ते काहीच म्हणाले नाही आणि निघाले आणि मला आणखीन अवघडल्यासारखं झालं. मला घेऊन ते ऑफिसमध्ये गेले आणि फीचे पैसे देत म्हणाले, हिची फी घ्या, पण मला खात्री आहे हे पैसे ती मला नक्कीच परत करेल, महाविद्यालयात प्रथम क्रमांक पटकावून. माझा विश्वास आहे तिच्या हुशारीवर. माझ्यावर उपकार केल्याचा कोणताही खोटा न आणता, माझा स्वाभिमान न दुखावता सरांनी जे काही केलं त्याने मी भारावून तर गेलेच, पण केवळ विद्यार्थ्यांना शिकवणे हा इतकाच आपला कार्यभाग ह्या चौकटीत असणाऱ्या टिपिकल शिक्षकी गुणांना देखील त्यांनी तडा दिला होता. सरांबद्दलचा आदर निश्चितच द्विगुणित झाला, पण त्याचबरोबर प्रसिद्धीचं वलय सभोवताली असून देखील माणसातलं माणूसपण कसं जपावं हे देखील मी त्यांच्याकडून शिकले. बारावी बोर्डचा निकाल जाहीर झाला. महाविद्यालयात मी प्रथम आले होते आणि जेव्हा मी सरांना बक्षीसरूपी आलेले पैसे परत करायला गेले तेव्हा सरांनी सांगितलेलं वाक्य कायम आजवरही मनात घर करून गेलं. आयुष्यात खूप पुढे जा, यशस्वी हो, पण हे होत असताना कधी फीसाठी पैसे नसणारी प्रियांका समोर आलीच तर फक्त फीचे पैसे नको भरूस, त्याचबरोबर अनेक गरजूंची फी भरण्याची जिद्द त्या व्यक्तीमध्ये निर्माण कर. आजही ती शिकवण मी स्मरून आहे. खरं तर गुरुपौर्णिमा, शिक्षक दिन हा वर्षातून एखादाच दिवस येणारा दिवस, ज्या दिवशी आपण आपल्या गुरूंविषयी, शिक्षकांविषयी भरभरून बोलतो, आपल्या भावना व्यक्त करतो. पण माझ्यासाठी मात्र येणारा प्रत्येक दिवस हा गुरुचरणी समर्पित. ज्यांच्यामुळे मी घडले, ज्यांच्याकडून बरंच काही घेऊन आज मी मी देखील एक शिक्षिका आहे. फक्त शिकवणं इतकाच ध्येय समोर घेऊन नाही, तर विद्यार्थ्यांना घडवणं हा चंग मनाशी बांधून. शिक्षक दिनादिवशी आपणा सर्वांना भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.